नमस्कार. तुम्ही आर्थिक विवंचनेमध्ये आहात का? किंवा पैसा तुमच्याकडे येतोय पण टिकत नाही आहे, खूप प्रयत्न करताय पण त्याप्रमाणे आउटपुट मिळत नाही, किंवा कर्ज तुमचं वा वाढलेलं आहे क त्याच्यातून मार्ग सापडत नाही आहेत, असे अनेक प्रश्न प्रत्येकाच्या जीवनामध्ये सातत्यानं कधी ना कधीतरी येत असतात. आणि तुम्ही या प्र प्रश्न तुमच्या जीवनामध्ये सध्या चालू असतील तर हा आजचा कार्यक्रम नक्की पहा. मुळात काय की ज्योतिषशास्त्र एक मार्गदर्शक शास्त्र आहे. आपल्या जीवनामध्ये आपल्या कुंडलीनुसार आपल्याला हे जाणून घेता येतं की आपल्या जीवनामध्ये आपल्या कोणत्या वयामध्ये लक्ष्मी योग आहे, आपला आर्थिक ग्रोथ क कोणत्या काळामध्ये होणार आहे, वयाच्या कोणत्या टप्प्यावर होणार आहे, हे पण आपण आपल्या कुंडलीहून जाणून घेऊ शकतो. त्यासाठी मात्र जाणकार ज्योतिषाचा सल्ला घेणं फार महत्त्वाचं असतं. काही स्थानं असतात आपल्या पत्रिकेमध्ये, त्या प्रत्येक स्थानाचे एक व बारा स्थानं आपल्या लग्न कुंडलीमध्ये असतात आणि प्रत्येक स्थानाचे एक वेगवेगळं वैशिष्ट्य आहे. तर आर्थिक बाबतीसाठी सुद्धा काही स्थानं आहेत की जसं पत्रिकेतलं लग्न कुंडलीतलं द्वितीय स्थान आपण त्याला धनस्थान मानतो, त्याच्यात आपले धनसंचय कसा असणार आहे हे आपल्याला कळतं. तसंच आपलं लाभस्थान, त्याच्यात आपलं उत्पन्न कसं असणार आहे हे आपल्याला कळतं. तसंच आपलं कर्मस्थान की आपलं कर्म कसं असणार आहे, आपल्या कर्मानुसार आपल्याला उत्पन्न कसं मिळू शकतं हे पण आपल्याला दशमस्थान जे असतं त्या स्थानावरून कळत असतं. याच्यासोबतच की कोणतीही गोष्ट ही नियोजन आणि रिस्क घेतल्याशिवाय होत नसते. त्यासाठी तुमच्या पत्रिकेतलं पराक्रम स्थान जे असतं की त्याच्यानं तुमचा पराक्रम कसा असणार आहे आणि तुम्ही कोणत्या सिच्युएशनमध्ये कोणत्या प्रकारचे डिसिजन घेता त्यानुसार तुम्हाला त्याचे आउटपुट मिळत असतं. आणि तुम्ही पराक्रम स्थानाचा पण इथे विचार करणं तेवढंच गरजेचं असतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं स्थान ते म्हणजे आपल्या पत्रिकेतलं नवम स्थान, ते म्हणजे आपलं भाग्यस्थान. ते ते त्यामुळे आपल्याला स्टॅबिलिटी मिळत असते. बरेच माझ्याकडे असे क्लायंट येतात, त्यांच्याकडे अचानक बरेचदा पैसा येतो येतो आणि तसाच तो जातो पण, आणि तो टिकत नाही. त्यामुळं बरेचदा असं होतं की आपल्या जीवनामध्ये आर्थिक स्थिती सातत्यानं कन्सिस्टन्सी त्याच्यामध्ये अप अँड डाऊन्स चालू असतात. तर आपल्या जीव जीवनातली आर्थिक स्थिरता येण्यासाठी आपण काय बरं केलं पाहिजे हे पण जाणून घेता येतं आपल्या पत्रिकेहून, आपल्या जन्मलग्न कुंडलीहून. त्यासाठी तुम्हाला मार्गदर्शन करणारा ज्योतिषी मात्र जाणकार असावा लागतो, त्यातला त्याच्यातला अभ्यास त्याचा परिपूर्ण असणं फार गरजेचं असतं. जसं मी सांगितलं की पैसा येतो आणि जातो, तो टिकत नाही. खरं पाहायला गेलं तर खरंच लक्ष्मी टिकते का हो? लक्ष्मी चंचलच असते, लक्ष्मी कधीही टिकत नसते. फक्त तिचं नियोजन आपल्याला परफेक्ट करता आलं पाहिजे. याच्याबद्दलचं एक सुंदर उदाहरण मी तुम्हाला देतो. एकदा काय झालं, लक्ष्मी आणि सरस्वती या दोघांची शर्यत लागली की तू श्रेष्ठ का मी श्रेष्ठ. दोघी देवीच होत्या, मग ठरवायचं कोणी की दोघीपैकी श्रेष्ठ कोण. तिथून नारद जात होते आणि त्या दोघींनी नारदाला विनंती केली की आमच्या दोघांपैकी श्रेष्ठ कोण आहे ते तुम्ही आम्हाला सांगा. तेव्हा नारदसुद्धा विवंचनेमध्ये पडले की दोन्ही पण महादेवी आहेत, महालक्ष्मी महासरस्वती, या दोघीपैकी कोणाला श्रेष्ठ आपण ठरवायचं. तरी पण नारद हे विद्वान होतेच आणि त्या त्यासोबत ती चतुरही. त्यांनी दोघींनाही सांगितलं की समोर एक वडाचं झाड दिसतंय, तुम्ही दोघीजणी सरळ जा, वडाच्या झाडाला स्पर्श करा आणि वापस या, त्यानंतर मी तुम्हाला सांगतो तुमच्या दोघींमध्ये श्रेष्ठ कोण आहे. तेव्हा त्या दोघीजणी गेल्या, वडाला स्पर्श करून वापस आल्या दोन्ही दोघी पण सोबतच आल्या आणि तेव्हा नारदांनी त्यांना नारदाला त्यांनी विचारलं की आता आमच्यापैकी श्रेष्ठ कोण आहे ते तुम्ही सांगा. तेव्हा नारदाचं उत्तर फार समर्पक होतं आणि फार बुद्धिचातुर्यानं दिलेलं आणि समय सूचकतेनं दिलेलं एक उत्तर होतं. त्यांनी लक्ष्मीला आणि महालक्ष्मी महासरस्वतीला उत्तर दिलं की जाताना सरस्वती श्रेष्ठ आहे आणि येताना महालक्ष्मी श्रेष्ठ. याचा अर्थ असा होतो की लक्ष्मी आपल्याकडे येते तेव्हा ती श्रेष्ठ असते आणि विद्या जेव्हा आपण ती प्रसार करतो किंवा दुसऱ्यांना देतो तेव्हा ती श्रेष्ठ होते. म्हणून ह्याचा अर्थ जर पाहिला तर लक्ष्मी येताना श्रेष्ठ असते, तेव्हा जेव्हा लक्ष्मी आपल्याकडे येते तेव्हा ती स्थिर राहण्यासाठी आपल्यामध्ये काहीतरी असे कर्म असणं प गरजेचं असतं, आपले काही योग असे असणं गरजेचं असतं की त्याच्यामुळे ती आपल्याकडे टिकून राहिली पाहिजे, स्थिर राहिली पाहिजे आणि त्याची वृद्धी झाली पाहिजे. लक्ष्मी लक्ष्मी आपल्याकडे आल्यानंतर ती आपल्याकडे स्थिर राहिली पाहिजे, त्याची वृद्धी झाली पाहिजे. यासाठी आपल्या पत्रिकेतल्या जन्मलग्न कुंडलीमध्ये जे मी तुम्हाला पाच स्थानं सांगितले, एक पहिलं द्वितीय स्थान सांगितलं होतं, दुसरं तुमचं लाभस्थान सांगितलं होतं म्हणजे ते अकरावं स्थान, तिसरं तुमचं कर्मस्थान म्हणजे तुमचं दशम स्थान, तिसरं चौथं म्हणजे तुमचं पराक्रमस्थान की जे तुमचं तृतीय स्थान असतं पत्रिकेतलं, आणि महत्त्वाचं स्थान म्हणजे भाग्यस्थान ज्याच्यामुळे आपल्याला स्टॅबिलिटी मिळत असते. तर या पाच स्थानाशी संबंधित जेव्हा आपल्याकडे लक्ष्मी येते आणि ती स्थिर राहण्यासाठी, ती स्थिर कोणाकडे राहते की ज्या व्यक्तीच्या लाभस्थानाचा स्वामी म्हणजे अकराव्या स्थानाचा स्वामी जो तो द्वितीय स्थानाशी काही संबंध निर्माण करत असेल, की उदाहरणार्थ आपण पाहू की द्वितीय स्थानाचा स्वामी शुक्र आहे आणि लाभस्थानाचा म्हणजे अकराव्या स्थानाचा स्वामी मंगळ आहे, तर तो मंगळ जर द्वितीय स्थानामध्ये असेल आणि द्वितीय स्थानाचा स्वामी शुक्र जर एकादश स्थानामध्ये म्हणजे अकराव्या स्थानामध्ये असेल तर ते परस्पर संबंध निर्माण होतो आणि त्यामुळं अशा याला आपण महालक्ष्मी योग म्हणतो. तर अशा व्यक्तीच्या जीवनामध्ये लक्ष्मी स्थिर राहते, लक्ष्मी आलेली ती टिकून राहते, त्यांच्यामध्ये वृद्धिगत वृद्धी पण होते आणि ती योग्य नियोजन होऊन त्याच्यातून वेगवेगळ्या प्रकारचं आपण उत्पन्न पण निर्माण करू शकतो आणि वेगवेगळ्या प्रकारे जे आपण फायदे पण करून घेऊ शकतो. पण काही लोकांच्या पत्रिकेमध्ये लक्ष्मीचे योग फार उशीर असतात, म्हणजे वयाच्या चाळीस वर्षापर्यंत त्यांच्यामध्ये स्टॅबिलिटी नसते, उत्पन्नामध्ये पण तशी कन्सिस्टन्सी नसते आणि त्याच्यामध्ये सातत्य नसतं. तर असं का होतं बरं? तर जेव्हा तुमच्या लाभस्थानाशी संबंधित एखादा पापग्रह असेल, की उदाहरणार्थ आपण सांगू की तुमच्या लाभस्थानामध्ये शनी स्वतः बसलेला आहे किंवा स्वराशीचा शनी आहे. आता शनी का वेळ लावतो? तर शनी हा कायद्याचा कारक आहे, तो नैतिकता नीतिमत्तेचा कारक आहे आणि तो मंद गतीने चालणारा ग्रह आहे, म्हणून आपण त्याला शनिवारला सुद्धा आपण मंदवार असं म्हणतो आणि शनी शनी हा मंद गतीने जातो. जर तुमच्या पत्रिकेमध्ये तुमच्या एकादश स्थानाशी संबंधित शनी असेल किंवा तुमच्या द्वितीय स्थानाशी संबंधित शनी असेल, तुमच्या कर्मस्थानाशी संबंधित शनी असेल, तुमच्या पराक्रमस्थानाशी संबंधित शनी असेल किंवा तुमच्या भाग्यस्थानाशी संबंधित शनी असेल, तर अशा वेळेस तुमच्याकडे आर्थिक स्थिरता यायला वयाच्या अडतीस वर्षानंतर किंवा बरेचदा तो वयाच्या बावन्न वर्षापर्यंतसुद्धा तुम्हाला स्थिरता देत नाही. तर अशा वेळेला तुम्ही त्या शनीची उपासना करणं गरजेचं असतं. त्याच्यावर मी उपाय तुम्हाला शेवटी सांगणारच आहे. पण याच्यानंतर आपण असे बरेच लोक पाहतो की अचानकच त्यांच्याकडे धन येतं.
सरप्राईजली अचानक त्यांच्याकडे पैसा यायला सुरुवात होतो. तर त्याचं कारण आहे की आपल्या पत्रिकेमध्ये असे दोन ग्रह आहेत की जे सरप्राईजली रि रिझल्ट देत असतात आपल्याला. आपल्या नऊ ग्रहामधले असे दोन ग्रह आहेत, एक म्हणजे राहू आणि दुसरा म्हणजे केतू. राहूचा संबंध जेव्हा जेव्हा तुमच्या पत्रिकेमध्ये गोचरीमध्ये म्हणजे वर्चना वर्तमान स्थितीमध्ये तुमच्या लाभस्थानाशी, तुमच्या धनस्थानाशी, तुमच्या कर्मस्थानाशी, तुमच्या भाग्यस्थानाशी किंवा पराक्रमस्थानाशी जेव्हा संबंध येतो तेव्हा तो तुम्हाला तो तुम्हाला अनपेक्षितरित्या सरप्राईजली असे काही गोष्टी देतो की तिथे तुम्हाला आर्थिक लाभ होतात. आणि तिथे जर फक्त तो राहू हा पापग्रह आहे त्यावेळेला तुम्हाला मात्र तुमचं नियोजन परफेक्ट करणं फार गरजेचं असतं. आणि तिथे जर तुमचं नियोजन चुकलं, जसा पैसा येतो तसा तो वापस जातो. आपण एक मराठीत म्हणतो, शेण पडल्यावर माती घेऊन पण जात असतं. तसंच हा राहू काय करतो की तुमच्याकडे येतो तो खरा, पण तो जाताना तुमचं आहे ते पण घेऊन जात असतो. त्यासाठी ह्या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत की ह्या ग्रहांची स्थिती काय आहे, हे ग्रह कोणत्या स्थानामध्ये आपल्या बसले आहेत, आपल्या या पा पाच स्थानाशी संबंधित कोणकोणते ग्रह आहेत, त्यांचा संबंध कोणकोणत्या स्थानाशी येतो, त्यांच्यावर कोणत्या ग्रहाची दृष्टी आहे, ते कोणत्या ग्रहासोबत कोणती युती करतायत किंवा कोणत्या योगामध्ये आहेत, हे जाणून घेणं फार गरजेचं असतं. त्यासाठी आपल्याला काही उपाय करणं फार गरजेचं असतं. उपाय करत असताना आपले जे पाच स्थान आहेत त्या संबंधितल्या ग्रहाचे आपण उपाय करू शकतो. दुसरी गोष्ट, तुमच्या लाभस्थानामध्ये जरी ग्रह चांगला असेल, त्याच्यावर पाप ग्रहाची दृष्टी पडत असेल तर अशा वेळेला तुम्हाला त्या जो जो कोणी पाप ग्रह ग्रह आहे त्याची उपासना करणं गरजेचं असतं. त्याची यंत्र असतात, रत्न असतात, त्याचे मंत्र पण असतात, ते तुम्ही करू शकता. त्यासोबतच काही सोपे उपाय आहेत जे आपण घरगुती करू शकतो, त्यासाठी फार काही मोठं अवडंबर आपल्याला करायची गरज नसते. आपण विष्णू सहस्त्रनाम जे आहे त्याचा पाठ आपण आपल्या घरामध्ये किंवा आपल्या व्यवसायाच्या ठिकाणी आपण नित्य नियमानं रोज सायंकाळी दिवे लागण्याच्या वेळेला केला पाहिजे. आता विष्णू सहस्त्रनाम ही विष्णू हा लक्ष्मीचा पती आहे. कधी पण कोणत्याही पत्नी पती स्त्रीच्या पतीला जेव्हा आपण मान सन्मान देतो तेव्हा ती स्त्री आपल्यावर पस प्रसन्न होत असते. किंवा एखाद्या स्त्रीलाच आपण सतत मान सन्मान देतो असतो तर तिचा पती आपल्यावर नाराज होत असतो. त्यासाठी विष्णू आणि लक्ष्मी ह्या दोन्हीची उपासना आपल्या घरामध्ये होणं फार गरजेचं असतं. फक्त लक्ष्मीचीच उपासना केल्यानं लक्ष्मी प्रसन्न होणार नाही, त्यासोबत विष्णूची सुद्धा आपण उपासना केली पाहिजे. विष्णू सहस्त्रनाम, श्री सूक्त जे देवी महालक्ष्मीची स्तुतीचं युग सूक्त आहे त्याची उपासना आपण केली पाहिजे. त्यासोबतच त्यासोबतच आपण आपल्या व्यवसायाच्या ठिकाणी जर आपल्याला लक्ष्मी वृद्धी पाहिजे असेल किंवा नोकरीच्या ठिकाणी आपल्याला पगार वाढ पाहिजे असेल तर अशा वेळेला आपण पारस श्रीयंत्राची स्थापना आपल्या देवपूजेमध्ये जर केली तर नक्कीच आपल्याला चांगल्या प्रकारे लाभ होतो. असे अनेक उपाय आहेत. त्यासोबतच तुमच्या लाभस्थानाचा जो स्वामी आहे त्याचं रत्न तुम्ही धारण करू शकता. आपण प्रत्येकजण तीन प्रकारचे रत्न धारण करू शकतो. एक आपलं जीवनरत्न असतं, एक कारकरत्न असतं आणि एक भाग्यरत्न असतं. जीवनरत्न म्हणजे तुमच्या प्रथम स्थानाचा जो स्वामी असतो त्याचं जे रत्न असतं त्याला आपण जीवनरत्न म्हणतो. तुमचं जे पंचम स्थान आहे त्याचा जो स्वामी असतो, कारण त्याची डायरेक्ट दृष्टी तुमच्या लाभस्थानावर पडत असते, त्याची जर त्याचं जर रत्न तुम्ही धारण केलं तर ते तुमच्यासाठी कारकरत्न म्हणून कामाला येतं. आणि नवम स्थानाचा स्वामी म्हणजे ज्याला आपण भाग्यरत्न म्हणतो, त्याचं रत्न जर आपण धारण केलं तर हे तीन रत्न आपण धारण करू शकतो, जेणेकरून आपल्या जीवनामध्ये येणाऱ्या आर्थिक अडीअडचणीवर आपण व्यवस्थितपणे मार्ग काढून त्यातून आपण काहीतरी वेगळ्या प्रकारचं आपल्याला यश मिळू शकतो आणि आर्थिक स्थिरता मिळवू शकतो. अशा प्रकारच्या अनेक विषयावर मार्गदर्शन आपल्याला पाहिजे असेल तर या यूट्यूब चॅनलवर सातत्याने हे व्हिडिओ येत राहतील, तुम्ही पाहत राहा. धन्यवाद.